रांजणगाव शेनपुंजी फाट्यावर शुक्रवारी रात्री एक मोठा अपघात घडला. बियरनं भरलेलं कंटेनर वळणावर नियंत्रण सुटल्यानं पलटी झालं. अपघातानंतर काही क्षणातच मोठी गर्दी जमली. याच दरम्यान कंटेनरचा चालक केबिनमध्ये अडकलेला असताना देखील काही जणांनी रस्त्यावर विखुरलेल्या बियरचे बॉक्स उचलून पळ काढल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कंटेनरमध्ये काचेच्या आणि टीन पॅक अशा मिळून जवळपास 2000 बिअरचे बॉक्स होते. कंटेनर पलटी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात बाटल्या तुटल्या आणि बियर रस्त्यावर पसरली. त्यातच डिझेल गळतीमुळे संपूर्ण परिसर आणि रस्ता निसरडा बनला होता आणि परिस्थिती धोकादायक झाली. घटनेची माहिती मिळताच वाळूज MIDC police, वाहतूक विभाग आणि अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली. जमावाकडून सुरू असलेली लुटालूट थांबवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून लोकांना दूर केलं. स्थानिक सरपंच, पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी मदत कार्य केले. अपघातामध्ये कंटेनरचा चालक सय्यद अब्दुल्ला केबिनमध्येच अडकला होता. बचाव पथकानं कटर मशीनच्या सहाय्यानं त्याची सुटका करून तात्काळ रुग्णालयात हलवलं. या दरम्यान घटनेमुळे रांजणगाव परिसरात जवळपास 2 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी बचावलेल्या बॉक्सची दुसऱ्या वाहनातून सुरक्षित वाहतूक केली आहे.